नमस्कार मित्रांनो, तर आपले पिल्ले किती मोठाले झालेत तर चला बघूया आपण. चिव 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 चिव. वा वा वा, बघा किती छान झालेत. आपण त्यांना काय करू, खायला ठेवू. ह्या कोंबड्या तर नुसत्या वरडतात, नुसत्या वरडतात. बघा किती मोठाले झालेत. मी तुम्हाला तेव्हा दाखवले होते तेव्हा छोटले छोटलेच होते, आता बरेच मोठाले झाले ते. इकडं पण येते सगळ्या ह्याच्यामध्ये राडा राडा करते, नुसता राडा राडा. त्यांचं खाऊचं पोतं अर्ध्याच्या खाली गेले, आणखीन किवडूले इथं. चूचू ए चिवळ्यांनो, खायचंय का तुम्हाला? भेट येत ते मला. खाली ते खालचं खाल्ल्यानंतर ॲटोमॅटिक वरचं खाली पडतंय. पाणी पाणी आहे त्यांना. मम्मा सगळं फुल करून ठेवते त्यांना, म्हणजे खायचं प्यायचं त्यांना काही बिचाऱ्यांना आऊ कमी कमीच नसतंय. पोटभर खायचं आणि उरलेलं आहे का ते आम्ही उरलेलं तिकडं नेऊन, ते मोठ्याल्या कोंबड्या आहेत का.
तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असली ह्याची तर आम्हाला मेसेज कमेंट करा, आम्ही तुम्हाला सांगू. हे गावरान पिल्ले
हे एकदम गावरान नाही तर ह्याच्यात काही नाही.
किती कितीला आणले, काय आणले, तुम्हाला जर पाय पाहिजे असतील, कुणाला धंदा करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला समजून सांगू सगळ्या गोष्टी.
तर तर बघा त्यांना टरबूज आणलं होतं दुपारी, अर्ध टरबूज, तर त्यांनी त्याचं पांढरं काही काहीच ठेवलं नाही, पूर्ण सपडा सुडूप केले, जशाला तसं टरबूज मांडलं होतं, मधून कापून बघा त्याचं काहीच राहिलं नाही, सगळं खाऊन घेतलंय. म्हणजे नासके टरबूज हे ते जर तुमच्याकडे असले टरबूज खरबूज सगळं खाते ते, हे तर खातेतच, ते पण खातेत आणि ते तर खातेतच, हे पण खाते ते. तर खूप चांगलं आहे हे. एकदा पाणी, आता एवढं पाणी चारा उडत नाही त्यांचा, पण हळूहळू जसे मोठे होतील का तसे मग जास्त उडतो. पण सारखं चेंज करावं लागतो, कारण हे खाली भांडे ठेवलेले आहेत का त्याच्यामुळं आता त्यांचे वरी तोंड पुरत आहेत, पण त्याच्यामध्ये काय होतं, हे असलं हे घाण असते का खालची, ती घाण जाते म्हणून धुवून काढून परत त्यांना पाणी ते ठेवावं लागतं. आणि उन्हाळ्यात आता उन्हाचं जर हिवाळ्यात असते तर हिवाळ्यात खूप बेजारी होती हिवाळ्यापेक्षा, कारण आमची गेल्या गेल्या हिवाळ्यात खूप बेजारी झाली होती, पिल्ले जास्त होते, त्यांना रात्रभर शेकोटी करत होतो, हिटर रूम हिटर आणून लावलं होतं, तसले प्रॉब्लेम येतात. पण उन्हाळ्यामध्ये आमचं एकदम फर्स्ट क्लास सुरू, एवढं काही टेन्शन नाही, रूम हिटरची गरज नाही, काही नाही काही नाही, कोणता डोस बीस काही दिलेला नाही आहे, सगळं एकदम नॅचरल आहे, गावरान पिल्ले, सगळं एकदम व्यवस्थित सुरू आहे. तर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील याच्या संदर्भात तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पेजला फॉलो करा. बाय.